नवापूर नगरपालिका निवडणूक रणधुमाळी सुरू झाली असून यातच जिल्हा विकास आघाडीची पत्रकार परिषद माजी आमदार शरद गावित यांनी जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास बडोगे यांच्या निवासस्थानी घेण्यात आली. यावेळी भीमराव बडोगे, रॉबिन नाईकसह जिल्हा विकास आघाडीचे नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. यावेळी माजी आमदार शरद गावित म्हणाले की, नगरपालिका निवडणुका घोषित झालेल्या असून नवापूर नगरपालिकेकरिता जिल्हा विकास आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवित आहोत. आज पायोत नवापूर शहराचा कोणताही सर्वांगीण विकास झालेला नाही. जिल्हा विकास आघाडी म्हणून नगराध्यक्षपदाकरिता विश्वास भीमराव बडोगे आणि इतर 23 नगरसेवक पदासाठी उमेदवार रिंगणात उतरले आहेत. जिल्हा विकास आघाडीने नगरपालिका निवडणुकीत भाग घेतल्यापासून सत्ताधारी पक्षाची धडकी भरली आहे, म्हणून राजकीय पदाचा बेकायदेशीर वापर करून जिल्हा विकास आघाडीच्या उमेदवारांच्यावर मोठ्या प्रमाणात राजकीय दबाव टाकून निवडणुकीपासून लांब ठेवण्याचा मोठा प्रयत्न केला जात आहे. आज नवापूर शहरात जिल्हा विकास आघाडीला जनतेचा मोठा पाठिंबा मिळाला असल्याने सत्ता परिवर्तन होईल, म्हणून सूडबुद्धीने राजकीय शक्तीचा चुकीच्या पद्धतीने वापर करून लोकशाहीला धोक्यात आणण्याचे काम नवापूर शहरातील प्रस्तावित राजकीय लोक करीत आहेत. जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास भीमराव बडोगे आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार यांनी नामांकन दाखल करताना त्यांच्यासोबत आलेला जनसमुदाय व प्रचार रॅली पाहता जिल्हा विकास आघाडी जिंकणार, म्हणून आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार यांच्या विरुद्ध गुजरात राज्यात पोलिसांची मदत घेऊन बोगस पद्धतीने खोट्या गुन्ह्यात गोवले आहे. संघटित गुन्हेगारीची कार्यवाही मुद्दाम करण्यात आलेली आहे, जेणेकरून विश्वास बडोगे हे निवडणूक प्रक्रियेपासून लांब राहतील या दृष्टीने कार्यवाही करण्यात आली आहे. नवापूर शहरातील जनतेने जिल्हा विकास आघाडीवर विश्वास ठेवला आहे, तो कायम ठेवून जिल्हा विकास आघाडीची सत्ता नवापूर नगरपालिकेत असेल. विरोधक व सत्ताधारी राजकीय पक्षांनी किती जरी त्रास जिल्हा विकास आघाडीच्या उमेदवारांना दिला तरी जनता मात्र मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे व सत्ता परिवर्तन होणार आहे. म्हणून आम्ही आजपासून नगरसेवक पदाचे जिल्हा विकास आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी व कार्यकर्ते जोमाने प्रचाराला मैदानात उतरून लोकांपर्यंत पोहोचून प्रचार करणार आहोत. कोणीही कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता निर्भयपणे जिल्हा विकास आघाडीसोबत ठामपणे उभे राहावे, सत्ता परिवर्तनास सहकार्य करावे. नवापूर नगर परिषदेत चाललेली हुकुमशाही संपवण्यासाठी जिल्हा विकास आघाडीचा नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वास भाऊ भीमराव बडोगे व नगरसेवक पदाचे सर्व उमेदवारांना भरघोस प्रचंड मतांनी विजयी करण्यासाठी प्रचार सुरू केला, असे मत माजी आमदार शरद गावित, रॉबिन नाईक यांनी व्यक्त केले.
आणि तुम्हाला माहितीच आहे की ग्रामीण भागामध्ये किती विकास चाललेला आहे, शहरात का विकास होत नाही आणि ह्या कशामुळे होत नाही.
जे लोक 30-30, 40-40 वर्षापासून एकही हातची सत्ता चालू आहे तरी त्यांच्याकडून विकास झालेला नाही, हा का का होत नाही हा लोकांनाही प्रश्न पडलेला आहे ना. आणि त्याच्यामुळे विकास करणारे फक्त आम्ही आहे हे लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशी आहे आणि विश्वास भाऊंच्या पाठीशी आहे. विश्वास भाऊंचा स्वभाव मोवाळ स्वभाव, चांगला स्वभाव आणि सर्वांना घेऊन चालणारे एक चांगले होत करू आमचे उमेदवार. त्याच्यामुळे विश्वास भाऊंवर या शहरातील जनतेच्या खूप मोठ्या प्रमाणात दबावापोटीच हे गुन्हे त्यांनी बेकायदेशीर दाखल केलेले आहे. आणि विश्वास भाऊ बाहेर असले, मध्ये असले तरी विश्वास भाऊ आमचे उमेदवार आहे. कारण कॅप्टन जरी आऊट झाला असेल तरी कोच आहे इथे आणि कोच असल्यामुळे विश्वास भाऊ आणि त्यांचे जे उमेदवार आहे 23च्या 23 ते निश्चित सर्व निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे. त्यांनी सांगितलं आपल्याला की ज्या दिवशी रॅली झाली आणि त्या दिवसापासून विरोधकांची पायाखालची वाळू सरकायला लागली. म्हणजे आपण गुजराती मध्ये म्हणतो ना, बोखलाईल बिल्ली खांबालोचे, ह्या पद्धतीचं कटकारस्थान रचून हे सर्व चाललेलं आहे. पण आम्ही सक्षम आहे त्या गोष्टीला, सर्व गोष्टीला आम्ही सक्षम आहे आणि ते आम्ही त्यांना पुरून उरू. नगराध्यक्ष आणि 23च्या 23 उमेदवारांचे प्रचार प्रत्येक वार्डात जाऊन करू आणि लोकांना पटवून देऊ की ह्या नवापूर शहराचा विकास कसा खुंटलेला आहे आणि तो विकास आम्ही कसं करणार हे आम्ही नवापूर शहराच्या लोकांना विश्वासात घेऊन आम्ही ते सांगू आणि त्याच्यात आमचे विश्वास भाऊ निश्चितच निवडून येतील असं आम्हाला वाटतं. जरी तिकडे गेले असतील तरी इकडे आम्ही आहे आणि त्यांना सामोरं जायला आम्ही सक्षम आहे. कारण जे विरोधक आहे आमचे तेही त्याच पद्धतीने व्यवसाय करतात, त्याच्यामुळे ते काय जास्त लोक मनावर घेतील असं आम्हाला तरी कोच आहे ना इथे, त्याच्यामुळे त्यांनी टेन्शन करायची काही गरज नाही. सक्षम आहे आम्ही. त्यांचे वडील आहे, त्यांच्या मिसेस उभे आहे आणि लोकांचे भरपूर प्रेम आहे त्यांच्यावर.
दादा, त्यांना उमेदवारी मागे घेण्यासाठी काही दबाव तंत्र वापरण्यात आला होता का?
तसं काय आम्हाला अजून समजलं नाही.
विकास आघाडीतर्फे सर्वांचे स्वागत करतो आणि सर्व पत्रकार बंधूंना इथे बोलवण्याचे कारण असं आहे की नंदुरबार नवापूर नगर परिषदेचे इलेक्शन लागलं, त्या अनुषंगाने जिल्हा विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार बडोगे साहेब, विश्वास बडोगे साहेब हे होते आणि दिनांक म्हणजे परवाच्या दिवशी नंदुरबार नवापूर शहरात विश्वासभाऊ बडोगे यांनी आशीर्वाद रॅली काढली आणि त्याचे यश बघता नवापूर शहरात असलेले विरोधक, विश्वासभाऊचे विरोधक यांनी षडयंत्र करून विश्वासभाऊंना या निवडणुकीपासून कसं दूर करता येईल, दूर ठेवता येईल याच्यासाठी त्यांनी गुजरात पोलिसांना संगनमत करून त्यांना अटक करायला लावलं आणि त्याच्यावर खोटी केस दाखल करून त्यांना या निवडणुकीपासून कसं दूर करता येईल, कसं दूर ठेवता येईल हा प्रयत्न केलेला आहे. आणि नवापूर शहरात या लोकांची म्हणजे विश्वासभाऊ बडोगेच्या विरोधकांची या 2-4 दिवसात प्रचंड दादागिरी वाढलेली आहे. हे इथे प्रकाशात आणण्यासाठी आम्ही ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. तरी आपले काही प्रश्न असतील त्याचे उत्तर आमचे जिल्हा विकास आघाडीचे नेते शरददादा गावित देतील.